नमस्कार मित्रांनो, तर आज आपली बॅच नंबर एकतीसावी, आज पाचवा दिवस आहे मित्रांनो. सोमवारी बॅच आलेली आहे आपली पाचशे पिल्लांची, kaveri गावरान पिल्ले आपले. तर मित्रांनो आज पाचवा दिवस आहे. तर दोन दिवस त्यांना गुळपाणी दिलं आणि तिसरा चौथा आणि पाचवा दिवस त्यांना औषधं होते, ते दिलेत आपण त्यांना. आणि तुम्हाला जर माहीत पाहिजे असेल कोणते औषधं दिलेत तर तुम्ही मला कॉल करू शकता, कमेंटमध्ये विचारू शकता. तर मित्रांनो आज ही आपली पाचशे पिल्लांची बॅच, पाचवा दिवस, त्यापैकी आपले एक दहा पिल्लांची मर झाली. कारण नेमकं होतं आहे काय, लाईट सकाळी सहालाच जाते मित्रांनो, आणि थंडी असल्यामुळं सकाळी सात ते आठ या दोन तासाच्या दरम्यान पक्षी एकावर एक बसून खालचा पक्षी दबून मरतो. आणि आपण काय शेडमध्ये झोपायला नसतो, त्याच्यामुळं पहिलं आपण शेडमध्येच राहायचो झोपायला, म्हणजे पिल्लांना हुसकवण्यासाठी. पण आता शक्यतो नाही राहत आपण. मग सकाळी लाईट गेल्यानंतरच मॉर्टॅलिटी होती. तर आज पाच दिवसात दहा मेले फक्त. आणि पक्षी हा निरोगी आहे मित्रांनो, मस्त फ्रेश आहे, टवटवीत आहे आणि जरा तब्येतीला बरा आहे, बरा म्हणजे चांगलाच आहे. तर आज पाचवा दिवस, उद्या प्लेन पाणी सहावा दिवस, आणि परवा दिवशी आपण, परवा दिवशी म्हणजेच रविवारी आपण त्यांना व्हॅक्सिनेशन करणार आहोत. लासोटा नावाचं व्हॅक्सिनेशन आपण त्यांना डोळ्याद्वारे करणार आहोत. तर मित्रांनो कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर आपण संपर्क करू शकता. पण आपण हा पक्षी पूर्ण लसीकरण झाल्यानंतरच विकतो. म्हणजे अजून आता परवा दिवशी रविवारी एक लसीकरण होणार आहे आणि त्याच्यानंतर अजून दोन लसीकरण करायचे आहेत आपल्याला. आणि परत त्यांना एक पंखामध्ये इंजेक्शन द्यायचे आहे आपल्याला, आणि त्यानंतरच एक महिन्यानंतर किंवा सव्वा महिन्यानंतर आपण ते पक्षी विकणार आहोत मित्रांनो. तर कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.